हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Committed. Committedचा मराठीत अर्थ एखाद्या गोष्टीला वाहून घेतलेला, निष्ठावान, बांधील, वचनबद्ध करणे, ताब्यात देणे, शब्द देणे, स्वतःला बांधून घेणे होत आहे. Committedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is a committed worker of our party. दुसरा वाक्य आहे, He has committed a major crime. तिसरा वाक्य आहे, Thousands of frauds are committed every year. चौथा वाक्य आहे, We are committed to providing quality products. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.